नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तुमची मुलंसुद्धा पालक किंवा कडधान्य खात नाहीत का? असं जर असेल ना तर आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे लसणाचा तडका देऊन जर का तुम्ही ढाबा स्टाईल चना पालकची भाजी केलीत ना तर मुलं तर वाटी भरून भरून खातीलच, शिवाय घरातील मोठे सदस्यसुद्धा अगदी मागून मागून खातील, फस्तच करून टाकतील. इतकी ही भाजी स्वादिष्ट बनते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. प्रोटीन, आयर्न आणि फायबरनं समृद्ध असलेली झणझणीत चमचमीत ढाबा स्टाईल चना पालक. ढाबा स्टाईल चना पालक बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक पालकची ताजी गड्डी घ्यायची आहे आणि ही गड्डी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचीच आहे, शिवाय निवडल्यानंतर स्वच्छ धुवूनही घ्यायची आहे. आता एका पातेल्यामध्ये गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवायचे. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे. आणि आता आपल्याला ही सगळी पालकची पानं यामध्ये घालायची आहे आणि 2 मिनटं ही पानं आपल्याला अशीच यामध्ये उकळू द्यायची आहेत. मीठ आणि सोड्यामुळे भाजीवर असलेले सगळे सूक्ष्म जीवजंतू नष्ट होतात. 1.5-2 मिनिटानंतर गरम पाण्यातील पालकाची पानं काढायची आहेत आणि बर्फाच्या थंडगार पाण्यामध्ये घालायची आहेत आणि 2 मिनिटं तशीच ठेवायची आहेत. अशा प्रकारे बर्फाच्या थंडगार पाण्यामध्ये ही पानं घातली ना तर त्यांची पुढील शिजण्याची प्रक्रिया थांबते आणि मग आपण यापासून जी पेस्ट किंवा प्युरी तयार करणार आहोत ना तिचा हिरवागार रंग कायम राहतो, टिकून राहतो, काळा पडत नाही. याच प्रक्रियेला ब्लांच करणं असं म्हणतात. हे पहा, आपली पालकाची पानं पूर्णपणे थंड झालेली आहेत. आता हे पहा, ही पानं आपल्याला अशा पद्धतीनं पिळून घ्यायची आहेत. अगदी सगळंच पाणी निथळून काढायला हवं असं काही नाही, थोडं राहिलं तरीसुद्धा चालणार आहे. आता ही पिळून घेतलेली पालकाची पानं आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायची आहे. एक तिखट हिरवी मिरची अशा पद्धतीनं तोडून घालायची आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा देखील घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. परंतु बारीक करताना मिक्सरचं बटन आपल्याला पहिल्यांदा 2-3 वेळा चालू बंद चालू बंद करायचं आहे आणि मग एकसारखं फिरवायचं आहे, म्हणजे पेस्ट उसळून वर येणार नाही. हे पहा, अगदी अर्ध्या मिनिटांमध्येच आपली पालक पेस्ट तयार झाली. पाहताना रंग किती सुरेख आलाय. आता तयार झालेली ही पेस्ट आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. या व्यतिरिक्त या भाजीसाठी आपल्याला आणखीन काय काय प्रमुख साहित्य लागते ते पाहूया. हे पहा, एक वाटी हरभरे मी रात्रभर भिजत घातले होते आणि दुसऱ्या दिवशी कुकरला त्याच्या 3 शिट्ट्या करून ते शिजवून घेतलेले आहेत. पहा किती मस्त शिजलेत ते. म्हणजे एक वाटी शिजवलेले काळे हरभरे, एक वाटी आपण तयार केलेली पालक पेस्ट, अर्धी वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेला कांदा आणि 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट किंवा ठेचून घेतलेलं आलं लसूण.
या व्यतिरिक्त मसाला पावडरमध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि 1 चमचा आमचूर पावडर घ्यायची. आमचूर पावडरऐवजी तुम्ही अनारदाना पावडर म्हणजे डाळिंबाच्या दाण्यांची पावडर घेतली तर उत्तमच. हे पहा, आपल्या भाजीची सगळी तयारी झाली आहे. या सर्वांव्यतिरिक्त आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी आणि 1 चमचा गरम मसाला पावडर देखील घालायची, ती सर्वात शेवटी आपण वापरणार आहोत. आपली भाजीची सगळी तयारी झालेली आहे. आता गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 4 मोठे चमचे तेल घालायचे आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे. जिऱ्यानंतर 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. म्हणजे कांद्याचा रंग आपल्याला अगदी लाल करायचा नाही आहे आणि अगदी कच्चासुद्धा ठेवायचा नाही आहे, मधला जो रंग असतो ना तो ठेवायचा आहे. हे पहा, 2-3 मिनिटांमध्येच कांद्याचा रंग बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आपल्याला मध्यम आचेवर अगदी 2 मिनिट परतून घ्यायची आहे, म्हणजे तिचा कच्चा उग्रदर्प नाहीसा होईल. हे पहा, आपली आलं लसणाची पेस्ट परतून झाली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरलेले लालबुंद टोमॅटो घालायचे आहेत आणि हे टोमॅटो आपल्याला मध्यम आचेवर 2-3 मिनटं एकसारखे परतत राहायचे आहेत. अशा प्रकारे 2-3 मिनटं टोमॅटो परतत राहिले ना तर त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जातो. टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण शिजवून घेतलेले 1 वाटी काळे हरभरे घालायचे आहेत आणि हे काळे हरभरे आपल्याला मध्यम आचेवर 2-3 मिनटं चटका बसेपर्यंत एकसारखे परतत राहायचे आहेत. हे पहा, 2-3 मिनटं मोठ्या आचेवर हरभरे परतता परतता त्यांना चांगला चटका बसला, वाफ आली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण घेतलेले सगळे पावडर मसाले घालायचे आहेत आणि या सगळ्यांबरोबर फक्त अर्धा मिनिट मोठ्या आचेवर व्यवस्थित परतत परतत मिक्स करून घ्यायचे आहेत. हा उत्तर भारतीय पदार्थ असल्यानं त्यामध्ये मस्टर्ड ऑइलचा वापर केला जातो, परंतु तुम्ही तुमच्याकडे जे रोज तेल वापरता ते वापरायचं आहे. आणि ढाब्यावर हॉटेलमध्ये खूप तेलाचा वापर केला जातो, परंतु आपल्याला खूप तेल वापरायचं नाही आहे. सगळे पावडर मसाले अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी घरचं घट्ट ताजं दही घालायचं आहे, परंतु दही खूप आंबट असता कामा नये. दही घातल्यानंतर हे दही आपल्याला मोठ्या आचेवर 2 मिनटं एकसारखं परतत राहायचं आहे, त्यामुळे ते फाटणार नाही. जर तुम्ही मंद आचेवर परतत राहिलात ना तर दही फाटेल. दह्यामुळे आपल्या भाजीला चव तर छान येतेच, शिवाय टेक्स्चरही छान येते. सगळी भाजी अगदी व्यवस्थित मिळून येते, म्हणजे पालकची प्युरी वेगळी आणि हरभरे वेगळे असं होत नाही. हे पहा, आपलं दही अगदी व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे पाव वाटी पाणी घालून मंद आचेवर 5 मिनटं दरदरून वाफ काढली ना तर सगळे मसाले एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मुरतात. 5 मिनटानंतर झाकण काढायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला पावडर, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा साखर घालायची आहे. साखरेमुळे आंबटपणा बॅलन्स होतो आणि आपण तयार केलेली पालकची प्युरी म्हणजेच पेस्ट घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मध्यम आचेवर 1 मिनटं व्यवस्थित मिक्स करत करत परतत राहायचे आहेत.
आपण पालकाची पानं फक्त 2 मिनिटं गरम पाण्याच्या उकळीतून काढलीत, पूर्णपणे शिजवून घेतलेली नाही आहेत, त्यामुळे त्यांचा सगळा कच्चा उग्र दर्प उडून गेलेला नाही आहे. म्हणून आपल्याला ही पालकची पेस्ट आत्तासुद्धा मिनिटभर मोठ्या आचेवर एकसारखी परतत राहायची आहे. 1 मिनिटानंतर यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी अशा पद्धतीने हातावर चोळून घालायची आहे. कसुरी मेथीने खूप छान आणि वेगळी चव येते. कसुरी मेथी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि आता आपल्याला सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, हा जो भाजीचा थिकनेस आहे ना हा अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा आपल्याला भाजी पातळ करायची नाही आहे, कारण थोडी कोमट झाल्यावर सुद्धा ती घट्ट होणार आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपल्या भाजीचा कच्चा उग्रदर्प उडून जाईल, भाजी व्यवस्थित शिजेल आणि भाजीला तेलही मस्त सुटेल. 5 मिनिटानंतर झाकण काढायचे. पाहताय ना आपल्या भाजीला तेल किती मस्त सुटले ते. आता सगळी भाजी पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. पहा बरं, आपली भाजी आधी किती पातळ होती आणि आता किती घट्ट झाली आहे. दिसते ना अगदी हुबेहूब ढाब्यासारखीच, नुसती दिसतच नाही आहे, घरभर अरोमा इतका दरवळला आहे की असं वाटतंय आपण ढाब्यामध्येच बसलो. आपली ढाबा स्टाईल चना पालक तयार झाली. गरमागरम तयार झालेली ही चना पालक आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. हो, परंतु भाजी सर्व करण्या अगोदर चव घेऊन पाहिजे, म्हणजे मीठ कमी जास्त असेल तर त्याप्रमाणे मीठ वापरायचं आहे आणि भाजी आंबट झाली असेल तर थोडीशी साखर घालायची आहे. म्हणजे भाजी तिखट तर असायलाच हवी, परंतु थोडीशी गोड आंबटही असायला हवी. सर्विंग प्लेटमध्ये भाजी सर्व केल्यानंतर एका फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल कडकडीत गरम करायचे, त्यामध्ये 4-5 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घालायच्या, आल्याचे 2-3 उभे काप आणि मध्ये चीर दिलेल्या 2 तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या. आता ही फोडणी आपल्याला या भाजीवर घालायची आहे. ही भाजी रोटी, नान, पोळी, भाकरी कशाबरोबरही छान लागते, परंतु पुलावबरोबर ती अधिक छान लागते. आणि मुलांच्या डब्याला जर का तुम्ही भाजी दिलीत ना तर डबा फस्त झालाच म्हणून समजा. मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ढाबा स्टाईल चना पालक एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.